Pandharpur Road.
ला फायनली आलो पंढरपूर. गायज, हे बघा वारकरी. तूच चाललो फास्ट आहे हो. बॉबी. Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला, आता चाललो ना आम्ही पंढरपूर.
चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, म्हणते की जय. चला, चाललो आम्ही पंढरपूर. सर्व हे बघा, आई पण आली,
हा.
बच्चा पार्टी.
अरे,
चला, याई याई काय काय तर मजा केली ना ती दाखवतो तुम्हाला.
मामासला फोन केला ना. बोलता आई, आई चालली बोलत पंढरपूरला जाऊ दे. तर बोलतो कोणते बरोबर, तर बोलत नयन.
वा, एक नंबर.
नाही, तर बोलत आपलं नयन बोलत ताई चालल्यात, मग जाऊ दे त्यांच्यासोबत जाते तर काला इच्छा दुसऱ्या कोणच्या नको.
<laughs> ओके ओके बाबा, हिरो
हा, चल मम्मी घे चल.
ओ हिरो.
पैसे मागलं बापा, 100-100 रुपये दिले याने.
शेट्याने दोघांना 100-100 रुपये दिलेला आहे.
आईला 1000 रुपये दिला आता घे.
100 रुपयामध्ये, 200 रुपयामध्ये.
आईला 1000 रुपये दिलं.
हा का, मग 1200 पूर्ण ट्रिप होईल आपली. चला.
चल पोरा
अरे शेटजी पण आला लाल लाल नाकाची. याही दोघाही मजा केली, दाखवलं तुम्हाला आता काय काय केलं बघा.
जा परत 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 परत.
कसा बाबू, बाबू कशा? अरे बाबा, अरे उशी तोंडावर देऊन दाब देऊन मार ताण मारत आपल्या नाही वाटत. अरे बाबा,
घे, अरे घे आता, घे आता.
डेंजर काय नाही पाहिजे.
बघायला येतं.
वा, एक नंबर. ए लागते तू. नवीन बाईची नवीन पोच आहे, WWF केलते.
हा. मारता दे. हा.
काय आली गाईज माझी बॅग बघली का? यांची मजा कशी असते. लई डोंन डोकाई धाईना गेली इथं. चला, सगळा बंद बिन करून कालचा ब्लॉग अपलोड करून दर लावलो, निघलो आता. चल, बाय बाय. गाईज, आलो खाली. ते का कामा चालू आहेत गावात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मायाला काबू घेऊन
घाबरटाला
चला
आता माग चल हटीशी.
चला, हाड बोलतो तुला.
हे पैसे घेऊन नाही.
गाईज, लोणावळ्यात पोहोचल्यानंतर लगेच खादीला घातला मस्त की. काय झालं, घरी जेवण निघलं तरी भुका लागतात जरा बाहेर निघल्यावर.
घरांनी भुका लागत.
हे बघा, घरांना जेवण.
हुशार लागते खावायला बाई.
<laughs> एक बाई खाऊन खाऊन पुरा आला, लय डोका खालाय त्यांनी.
जेवायला नाही जात.
तो बघा, तरी पण बोटा चालवतोय. हा, तो बघा.
आता तुका आलते ना कोण
तू चाललो ना मग कालिया, तू चाललो.
अरे वय बात.
भाष के हो?
अरे बाबा,
हिंदीन बोल ना, हिंदी हिंदी दाखव तुझे कशी आहे.
किधर जा रहे हैं?
मराठी येते का नाही तुला?
बाबू बोल हिंदी.
मोबाईल बघू बघून हिंदी दाखवायला लागलाय त्याला.
देऊ त्या.
काय मस्त वाटतं, सगळा हिरवा हिरवा दिसतोय, हिरवागार सगळा.
अंकी दिसेल बघ.
काय योगा हर्षू भाई बघा, वातावरणावर काय झालंय, पटकन खुश, पटकन दुखी, पटकन आगाऊपणा करतोय, पटकन लाता मारतोय नाही र.
पाण्याची बाटली पाणी
<laughs> बघा काय चाललंय झाल्याचं.
अय, आता मग मार खाशील हा मग.
हा, आता झोप चल मोबाईल.
<laughs> दोन वेळा मार खाल्ला त्याने जास्त गावरे बरे तो. काय कुठं थांबलेलो रे आपण? तळेगावच्या टोल नाक्याच्या पुरा फुटबॉलला थांबलेलो. आणि आता मस्त आहे की भुंगाचा सेमी पण सुटणार आहे.
बघण्यासाठी एकदम
साला लय नाटक करतोय.
अरे अरे कोण आहे ना बरं? त्याला बोला.
बाबूला मारला,
कोणी मारला गेला?
बाबूला मारला. काय पुण्या परत पुण्या पोहोचतो, डबल खावा लागला
काय पाहिजे?
जेली.
मँगो दे मला.
<laughs>
मला ती सफेदवाली दिली चीज.
मँगो ना, हे व्हाईट वाले जेली ते म्हणा, व्हाईट वाले. सेमी पण सुटला चार. बघूया. आठ गाड्या, आठ गाड्या.
चाकण काय ना.
व्हाईट अंगाचा लाल भलक दिसतोय एकदम.
लागला.
भोंगा आणि मेहरबान लागला सेमी पास. गाडीच पलते ती जबरदस्त. एकवीरेला पण एक नंबर केलता आणि परत आता
माग बस ना जरा मग.
जेली एक नंबर. कात्रजचे टनल मध्ये आलो. काय बोलता याला?
तिखटवाली दे ती, तिखटवाली, तिखटवाली.
आमच्याकडे नाल्या बोलता याला. काय बोलता ना?
नलिया.
काय बोलता ना याला? काय बोलता?
बॉबी म्हणतात आमच्याकडे.
बॉबी का?
बॉबी म्हणते, कोणी भोंगा म्हणते.
<laughs> आमच्याकडे नाल्या नाल्या बोलता ना आमच्याकडं.
नली नली.
<laughs> चला, बॉबी घेतली बॉबी. घरचे निघले अजून का दिवस चालला.
दिवस चाललाय मग बोलतोय.
अजून कानाला काय कानाला तेव्हा
पेरू विरू घ्यावा लागत आता. पेरू पेरू बिरू असतात ना.
घालायचा सगळं इकडं हल्ला यावा.
गाडी चालवताना कसं जास्त ब्लॉग नाही बनवता येईल. मस्त मजा येईल. बॉबी मस्त लागतो बॉबी.
बाबी खा बाबी.
रोहित भाऊ मोमोज दिलता, मस्त होत.
कोण रोहित भाऊ?
परते पाण्यात आलता बिचारा घेऊन.
आता हा मोमोज दिलेला जाम भारी होतं, KFC
डावर डावर रोहित डावर.
कोण
सारखं मस्त लागलं.
हा का, मला फोन केलता रोहितने, मी बिझी होतो थोडा. मीला फोन केला, रोहित बरं काहीतरी घेऊन आलाय. मला नव्हता माहिती काय आणलाय. आता ते सांगते तो मला माहिती का मोमोज होता म्हणून. धन्यवाद रोहित भाई. मला पण आणका होतं, मला पण होता म्हणजे मी घरात नव्हता, नाही तर मी नेऊन खाल्ला असता.
ठेवलेला तुम्हाला एक यांनी खाला.
नंतर मी एकटीला जाऊ आपण. <laughs> पोचलो. उतरा. गाईज, लय बेकार कालोख केलाय, 5:30च वाजलाय.
घालायचं आहे? हो, मग मी काय म्हणते बघ आधी कसला कालोख केला.
आवरा बेकार कालोख केलाय ना. हा येऊ सांगाल बघा.
मला वाटलं 8 वाजले का 7 वाजले.
<laughs> 7 वाजल्यावर काय बघा कालोख. गाईज, फायनली झाला भुगाडांचा एक नंबर. आपल्या भागातच दोन झाले, एक एक नंबर. एकविरेला पण झाला एक नंबर आणि आज पण झाला कर्जत केसरीला एक नंबर झाला. आला आमचा वाघ आला.
हा?
लोणंदवर पोचलो आता. लोणंद मस्त की डिझेल टाकतो. गाडीला भूक लागली सध्या.
गाडीला भूक लागली.
<laughs> संध्याकाळचा टाइम झाला ना.
माणसाला लागते म्हणल्यावर तिला बी लागते.
<laughs> सगळ्या लेडीजच आहेत वाटते ते.
गाडी लांबची आहे.
हा हे का कॅशर कॅशर.
काही नाही खराब आहे, एकच चांगलं.
पटापट पटापट खावायला लागल.
हो.
गाईज, आंबा खाते.
काय अरे या आंबा काय आला एक नंबर लागते गोड गोड. कापणारा दाखव, कापणारा दाखव ना.
खराब निघलाय.
बीक चोलते तो.
हे बघ. मम्मी खराब निघलाय पण.
मैंने डेंजर कर रही व्हिडिओ.
हे घे.
इकडे कमी
हे बघा आंबा कापणारा माणूस सगळा आंबा खराब आंबा करला त्यांनी.
असा आंबा दिसला का आवाज ठेवून
<laughs> माझी एक काप चांगली चांगली होती ती घेतली मी.
हे बाई, एक आहे.
इकडे कमी.
एक चांगली आहे का त्याला देस, हे पुचाटा माणसाला देस.
दुसरा एक कापते.
ओके काप.
तो देऊ उरवून आता.
निसा काही नाही काही चालूच आहे, चालूच आहे.
हे पक्का झालं.
ह्यो दुसरा अजून एक आहे.
हे लय नरम होता आंबा. आंबे
गायस हे बघा काय बोल.
चितळे.
हा, घरचे आंबा आणलेला, हे बघा काय झालाय.
आंब्यांचा सीझन आहे, आंबा खाऊ नका, असे आंबे निघतात आजकाल.
<laughs> वाटायला लागला आंब्यांचा.
दुकानवाली फसवतात.
<laughs>
तिने.
Guys, new dish.
काय बोलला?
New dish, मक्याचा चिवरा.
थांबा आपल्याला.
मला भरवाला आमच्या घरला आहे. नाही रे पर्सन.
तो घेऊ का ना त्या झालाय डिशा घेतलेल्या आहे आणि काय ठेवलंय?
चलो, ज्ञानेश्वर महाराज पालखी.
तुला लागले.
त्यांची पण.
मान वाकडे.
Road, Pandharpur Road.
ला फायनली आलो पंढरपूर. 8:15 वाजले, 8:15. बाबू, कुठे आलो आपण? तुझ्या हाय.
काय बोलला?
कुठे आलो?
कुठे आले?
पनवेलला.
पंढरपूरला.
पंढरपूरला बोल. गाईज, फायनली आलो पंढरपूरला. योगा रेग्युलर आपला लॉज, तिथंच निघून निघायला आलो. गाडीच्या आलं बघा काय झाली मागं. सगळे बॅग वगैरे काढून घेतो. गाईज, गाडी दिली पार्किंगला आणि आम्ही चाललो लॉजवर.
छत्री नवीनच आहे.
लॉज मस्त आता सुधरवलं सुधरवलं म्हणजे एसी लावली त्याची, पण आम्हाला एसीची गरज नाही, इथं थंडी लागते जाम. जवळजवळ 2 एक तास झालं पंढरपूरच्या रोडला लागलोय ना.
आपल्याला हे बघा,
त्या दिवशी आम्ही पाऊस, रेग्युलर पाऊस चालू होता आम्हाला.
बघायला जावं लागलं बाहेर जाऊ.
कुठं जाऊ आता?
जाऊ नका बघायचं आहे ना.
यो इथं तो तो हॉटेल, तो भाजी हॉटेल, इथं कुठं मटण भेटल.
भाजी.
<laughs> चला पार्सल घेऊ, भाकरी आणल्या घरची, फक्त भाजी घेऊ पार्सल आणि निघू. यो लॉज आपला समोरच. गाईज, जेवायला पण आता ऑर्डर दिली, पार्सल घेतो. उशी घेतला का जाऊ डायरेक्ट. भुका पण लागल्या, 9 वाजला नाही बघा, सर्वांना भूक लागली आता. या बाई, ही भाकरींची काय सिस्टीम आहे?
काय माहित काय आहे?
हा.
काय माहित काय आहे?
पार्सलच्या भाकऱ्यांची काय? चला आलो, सगळे चप्पल बिप्पल मागली. चला
पाणी बाटली एक पण आणली नाही. ग्लास आणले.
बाबू, बाबूला मोबाईलच लागतोय.
त्याचं सोप्यानं पण गाणी केल्या गाडी.
आया बघा दमलीन, गाडी बसून बसून दमलीन वाटतंय सर्व.
नाही तर काय
काय केला
लेकाची तुझे.
या? चला जेवून घेऊया. तोंड आहे ना तुम्हाला.
आम्ही लावलं त्यांना कौची रामतीर्थ नाही.
फ्रेश होतो आणि जेवायला घेतो. नाही झालं होता फ्रेश आणि इकडं जेवायला घेतलाय. जेवायला या बाईने मार खाला जेवता जेवता नाही पण. हे बघा जेवायला कोल्हापुरी भाजी आणि बाईला सुका भात रेग्युलर. हे बघा घरची भाकरी आणलेल्या.
वा टेबलावर देऊ ना, टेबलावर देऊ का तिथं?
हा दे बाबा, कुठं पण दे. चला
त्याला टोपल्यावर दे ना, टॅपल्यावर दे.
मोबाईल काय तो तिकडं.
त्याचा मोबाईलवर जीव आहे त्याचा जास्त. कुल्याचा वागे त्याचे, ए, दादाच्या कुल्याला वागे. ए हरक्या, काय उठू, काय बोलशील?
काय बोलशील?
हा?
होईल.
चांगले काठी घेईन काल्या. चला, बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला बाहेरचा. हे बघा, इथं वल्ला झालाय. मागे आम्ही त्या रूम मध्ये राहतो ना, तिकडून ह्यो मंदिर डायरेक्ट दिसत होता. चला, आता झोपायची तयारी करतो. गाईज, आता मस्त आईस्क्रीम खायला चाललो. आणि हे बघा महाराजांचा स्मारक, जबरदस्त वाटतंय. चला, इकडे चाललो आम्ही, इकडे आईस्क्रीम खायला.
ये बाई आता.
गाईज, हे बघा वारकरी असला भारी बनवलाय, मस्त बनवलाय.
यंगार.
चला, आईस्क्रीम घेऊ. चला, टाइम जास्त झालाय, सकाळच्या लवकर उठायचं आहे. गाईज, आलो आईस्क्रीम वगैरे घेऊन. काय शेटने बघा आवरून आणला. हर्षूला स्प्राईटची बॉटल पाहिजे होती म्हणून त्याला स्प्राईट घेऊन आलो. तर बघ, ती पण माझे माझी आहे ती.
खराब होती तर ठेव, नंतर खा.
हं, तुझ्या आहे.
योग्य दाखव
तो बघा सुपरमॅन भाई काय करतोय. <laughs> सुपरमॅन भाई. चल, गुड नाईट बोलायचं आता. हा, बोल, गुड नाईट बोल.
गुड नाईट.
गुड ना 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 करतो, नाईट नाही. चला गाईस, आता आजचा ब्लॉग इथे एंड करतो आहे. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.